तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जागर स्त्री शक्तीचा. उपजिल्हाधिकारी सौ.अरुणा संगेवार यांचा शिंपी समाजाच्या वतीने सत्कार. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात उपजिल्हाधिकारी निवडणूकपदी सौ.अरुणाताई संगेवार या रुजू झाल्याबद्दल शिंपी समाज सेवा संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सामान्य परिवारातून प्रशासकीय यंत्रणेमध्ये इतर मागासवर्गीय असलेल्या अल्पशा शिंपी समाजाच्या सौ.अरुणाताई संगेवार यांनी उपजिल्हाधिकारी पदापर्यंत यशस्वी वाटचाल केल्याबद्दल त्यांचा शिंपी समाज सेवा संघ परभणीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयातील त्यांच्या दालनात यथोचित सत्कार करण्यात आला. मागास असलेल्या शिंपी समाजातील एक महिला भगिनीने उपजिल्हाधिकारी पदापर्यंत यशस्वी वाटचाल केल्याबद्दल सौ.अरुणाताई संगेवार यांनी आपल्या कार्यातून समाजात स्त्री शक्तीचे अढळ स्थान निर्माण केले असून त्यांचा समाजाला अभिमान असल्याचे मत शिंपी समाज सेवा संघाचे सचिव सचिन भुरेवार यांनी प्रास्ताविकातून व्यक्त करून त्यांना संपूर्ण समाजाच्या वतीने पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. समाजातील महिलांनी सक्षमपणे सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात सहभागी होऊन यशस्वी व्हावे. महिला समाजातील महिलांना सक्षम बनवण्याकरता आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची भावना यावेळी उपजिल्हाधिकारी सौ.संगेवार यांनी व्यक्त केली. तसेच माझ्या कार्याची दखल घेऊन समाजाच्या वतीने जो माझा सन्मान करण्यात आला त्याबद्दल त्यांनी समाजाचे आभार व्यक्त केले. शिंपी समाज सेवा संघ परभणीचे अध्यक्ष श्री बालासाहेब पेंडलवार व सचिव श्री सचिन भुरेवार यांनी त्यांना त्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार तथा स्वागत केले. या कार्यक्रमास सहसचिव श्री बालाजी तुंगेनवार, कार्याध्यक्ष गजानन रापते, अभियंता श्री सचिन बंडू कणेवार, श्री प्रल्हादराव कणेवार, सदस्य श्री शिवाजी गटलेवार, श्री नागनाथ भुरेवार, छायाचित्रकार श्री गजेंद्र संगेवार, श्री रवी यन्नावार, श्री राजकुमार यन्नावार, श्री हिरालाल पेंडलवार, श्री सुधीर पेंडलवार, जिल्हा प्रकल्प अधिकारी श्री कपिल पेंडलवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण कनेवार, ग्रामसेवक श्रीनिवास संगेवार, पोलीस अधिकारी जग तथा श्री जगदीश पेंडलवार, श्री संजय कोळशिटवार आदी समाजबांधवांची उपस्थिती होती.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.